ऊन पडलंय बघा, उन्हातानाची कशी झोपले ती. आणि ही आणूनच ते येरझाऱ्या घालती या. काय झोपायचं उन्हाचं? ही लेकरं ही पडले ती शांत, ते बी काऊन काऊन बसवले ती या. काय तर उन्हाची उगा इकडं पळ तिकडं पळ. एवढंच जरा आता वारवस आला इथं पत्र्यात येतं, जरा बरं वाटतंय उचलून असल्यामुळे ही. नाही सगळीकडे झाडाखाली जरी गेलं तरी झळ्या मारते त्या. इथं बी मारते त्या तशा, पर जरा हवा खेळती राहते, कुणी कुणी तर हवा येते, असं जरा बरं वाटतंय इथं. झोपले ती बघा भाऊजी बघा इथं झोपले ते बापू. सगळी लेकरं जागीच आहेत बरं का. कुशाल नुसती पडले ती भाऊजी आणि ह्यांनीच तेवढी झोपी गेली ती. इथं हो का अंकिता आहे, अंकिता बी जागीच आहे. नुसती नाटकं करते ती, पडायचं सॉंग घेते ती नुसती, नुसतं सोंगाड पण करते ती या. दिदा, खोकला आला का तुला? सर्दी आली? उन्हाळ्या दिवसाची बरीच सर्दी आहे तुझी. हा, उन्हानं इथं ताप येतो, ही होतं का सर्दी. शाळेतलं पाणी पिते का मग? गारी गारानं आली है ना, खाते गारी गार आता.
ए, उठा ना, माझ्या कट्ट्यावरून उठा. ए,
वा, या, या बाहेर.
तुझ्या का बापाचा कट्टा आहे का?
माझ्या बापाचा नाही, मी बांधला.
हा?
उठा.
अजिबात असलं काय सांगायचं नाही.
उठायचं नाही, उठा.
आम्ही आज इथनं उठत नसतो.
हा, उठत का बरं?
का वेळ ती होऊ दे.
हा, पैसे दिले का पैसे दिले का मला?
उठत नाही. फकड्यान घर बांधलंय, फकड्यान.
उपकार केले का?
हा, फकड्यान घर बांधलंय.
पैसा नाही तुम्हाला, घर बांधायला पैसा आहे बे.
हा. मग?
हा? उठा माझ्या कट्ट्यावर.
चांगल्या गोष्टी आम्ही करतो, तुझ्यावानी आम्ही येडं नाही.
हा, भाऊजी.
तू खाली खाली होतो.
नका.
हा.
ए, बाई, माझ्या
तुझा लग्न ए, पूजे.
सांग बरं का माझ्या
खाली व्हायचं.
हा, खाली जा. ए, माझं घर आहे. मी का बरं खाली जाऊ?
हा, बघ.
हा?
गावात जा.
हा.
गावात गेला तर उतारा कोणी नाव निघतोय, हनुमंत मधुकर.
हा, ते सगळं जगाला माहिती आहे, मला माहिती आहे.
नाही, नाही, तुझं इथं काय नाही.
मी काय जात बी नसते आणि मी इथनं माझं घर सोडत बी नसते.
स्वतः जमीन विकत घे आणि तिथं घर बांध, मग आम्हाला
होय, तुम्ही काय विकत घेतले का?
फकड्याचं घर आहे, फकड्याचं.
होय, फकड्याचं घर आहे.
उतारा माझ्या नावावर आहे.
उतारा असं का करायचा? मी काम केलं या. हा, गड्यासारखा मी माल वाहिला दोन गड्याच्या हाताखाली.
मग आम्ही काय उन्हात बसू का?
हा?
आम्ही उन्हात बसू का?
झाडं आहे ती की मुलं?
ती लेकरं बाळ घेऊन उन्हात बसू का?
झाडं आहे ती झाडं, उठा.
अजिबात काय नाही, या सावलीत ना आज हा पोरांनो, तुम्ही सुद्धा उठायचे नाही.
नाही, नाही, उठा.
हो, अजिबात उठायचे नाही इथनं.
आज जायचं नाही का बोंबलत फिरायला? होय भाऊजी?
ए.
का सोंग करायचंय?
स्वांग नाही, तुझा आता कडे तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय.
माझ्या डोक्यावर कसा परिणाम होतो?
तुझ्या डोक्यावरती परिणाम झालाय.
आ?
हा?
ऐ! उठा माझ्या घरातनं, उठा.
ए.
कट्ट्यावर उठा म्हणलं या.
तुझ्या बापाचं घर नाही. ए, पूजे.
अहो, माझा राग तुला माहित नाही.
हा, राग माझा बी तुम्हाला राग माहित नाही.
ए.
हा.
काय तोंड लावले वडकाने? बस काय बच्ची?
Santosh Main Malajirasa.
हो, दुखणं आलंय आता.
त्याने कालच्यान प्रवास चालू आहे तिचा.
सोय गया. ए, काय तर प्रवासीचा बोंबलत फिरतो ते नवरा बायको.
उगाच त्यांना काय बोलू नको. पैसे घेऊन आली ती फुकट नाही ती.
हा, कशा पैसे काय डोंबले घेऊन आले ते काय?
मग घर बांधायला जायचं, घर बांधायला.
होय, घर बांधून दावा घे सांगते मग.
हं. तुझ्यावर काय तू नको अशी बोंबलत फिरते घरात.
उठा बर का, नाहीतर एका एकाला सटकन मोकळं पाडील बघा.
अरे जा की तिकडं.
जा तिकडे, उठ. माझ्या घरात झोपतोय ते झोपताय.
एका फिरेच करील.
हा, मी बी बुके घालील मग. बघा ना कुणाची बुके किती लागते या. तुम्हाला काय वाटतं?
आम्ही बांधलं या.
हा, काय बांधलंय तुम्ही?
कालवा करत आली इथं.
हा, माझं मन का दुखतंय?
हा बघ, ए मी उठलो ना, उचलून डायरेक्ट कट्टे बाहेर फेकून दे.
हम्म. हा, तुम्हाला उचलेल का मी? मी उचलेल का तुम्हाला?
हा, तुला बघायचंय का?
काय आता का?
बघू ती का?
ए, मला कुणाचं पटत नाही.
हा, जा निघून इथं वाटा वाट.
हा. कोणी मी मोबाईल धरून इथं बसून उठ.
हो उठ.
तू तर उठ. तुझ्या अंगात राही नका.
तुला सांगते बाय, गप्पा का?
उठ. हा?
तुला काय एकटीनं बांधलंयस काय का?
मी एकटीने बांधलंय की?
घरातनं काढलं ते काढलं, आम्ही कुठं जायचं का उन्हातान्हाचं आता?
हा? आता घरात बस की. होते तुझ्या घरात. चल.
तुला गप म्हणते बरं का तुला उगाच.
तुझ्या तुझ्या घरात जा.
हे होतं का?
जा तू तुझ्या घरात.
अंगाला झोपायचं नाही तसलं.
माझ्या घरात बसायचं नाही.
आमच्या
हा?
हा, तुझ्या घरात बसायचं नाही.
जीवावर खाऊन पळाई झाली
हा,
हा, तुमच्या जेव्हा
नुसती.
इथं अंगावर दारू दारू नेते,
खाऊन काय
वाटच्या
गावठी
तुम्ही राखायला करता
पोराचं
दिसत नाही गावा.
काय मला?
अजिबात कशाला आमच्या हात लावायची?
हा, मला
नवऱ्याला नुसतं हात लावला केलं,
ए
घरातच नाही मी.
त्यांना झुसकं देते, मला हिसकं देते.
पूर्णिमा, उद्या तिला दूध देऊ नका आता.
ए, दूधच मी मसरत करते मला. माझी मसरत म्हणजे तुम्हाला दूध मिळणार नाही उद्या आता.
ती पैलवान व्हायला लागली.
उद्या तुम्हाला दूध नाही, एवढं ध्यानात ठेवा.
Unknown caller.
नाटकच करते, माणसाला ढकलून देते काय, हिसकं देते काय.
पितळ पितळ फुरकं मारते ते की. हा?
हा,
हा, करते उठा, काय वाडे.
तू बस जा घरात जाऊन दार लावून. घर घेतलंस ना आता.
हा, माझं कटाय म्हणजे मी इथं बसणार आहे.
हा, कट्टा तुझा. आम्ही काय झोपा काढला काय का?
हा? मग झोपात खाल्ल्या, हा,
अजिबात उठत नाही आम्ही.
म्या वाहिलं म्या केलं आणि आम्ही काय घरात जाऊन पलगाव झोपत होतो काय?
झोपात खाल्ल्या.
हा?
मग काय तुला होते का पाटी उचलत होती का पाटी?
मग काय, जरा तर लाज की जीवाला. लाज होत, लाज वाटू दे.
हा, तुला वाटत का लाज?
पहाटे 5 वाजल्यापासून झोप नव्हती आमच्या डोळ्याला.
होय होय, 5 वाजून नुसतं उठून बसून कोण बी चालतं काय?
हा हा, उठून बसून.
हा, तुरु तुरु काम करावं लागतं.
हा, तर तू नाही तुरतुर काम करून गचका लावलंच का?
हा, मग काय कामात कर तुझ्या मनात नाही.
हा, काम करत होतीच. नुसता येऊन जाऊन मालकाला सारी वाहतूक मी
तुला टक्कर खाऊ नका.
मावशी उठा म्हणते, लय नखऱ्यात वागू नका तुम्ही.
एकटीनं केली.
तू टक्कर खाऊ नको.
टकुरे काय खाऊ नको, टकुरे खाऊ नको. सावकारात जाताय, बायको थांबडा लावताय माझ्या.
नाटक करायला लागले ती.
उठा इथनं.
आणि तू लागत नाही का गं आमच्या थोबाडाला?
हा,
नवऱ्याला एकदा इसकं दुसकं देते, मला एकदा देते आज.
असं वाटतंय का ना कांचपाडी लावत जाड दिसणं.
हा, तेवढ्यातच आहे की तुला लावायला कानफाड्या.
माझ्या घरात बसले म्हणजे मी लावणारच आहे.
तुझा घर तिथं आहे जा.
हा, भीती नाही मी.
तुझं घर तुझ्या नावावर केलंय तो.
हा, माझं नाव येऊ करीना, गॅस तुझं नाव केलं, तुझं घर नाव करणार आहे आता.
त्या दिवशी फेकलं गपचिप गपचिप बसली मी घरात येऊन. आता उन्हातान्हाच इथं बसू दे ना बिचारे आम्हाला.
हा, उन्हा बस जागे जाऊ जाऊ उन्हाला बस बस तुला कळतं.
ना बाबा तुझं. अगं
तुला कळतंय ना, बघ की मग.
मला बी कळेल की पण मी बसले उन्हात, मला आनंद होईल. आ, तुला आनंद झाला ना मोबाईल आणला नाही तेव्हा.
मला आनंद होईल.
मग मला बी आनंद होईल की तू उन्हात बसल्यावर. बस उन्हात का आली माझ्या कट्ट्यावर?
तुला मोबाईल आहे.
आ, नको म्हणाल तिथं येते.
दे ग बाई, स्वार्थी इतकी माहिती स्वार्थी
ए
काय आमच्या कोण किती सरतोय मला माहिती आहे की.
कशी झाला आमली कुणा टाव. हा, सारं तपलंच
अगं तू सांगते.
होय होय, बायकोची कडवाडी बायको बसली टकुऱ्या.
सौरात स्वतःलाच पाहिजे. कट्टा माझा, घर माझं, मड्या बहादूर घेऊन जायची पुन्हा.
हा, बायको टकुऱ्या बसली.
जीवाव आमच्या जीवावर
हा, मरल्यावर संग न्यायची
आमच्या
बसताय.
या.
जीवावर तुम्ही तर आमच्या जीवावर खाल्लं.
तो
का खाल्लं तुझं
हा.
खाल्लंच आमच्या जीवावर पैलवान
तर? हा,
हा, कशात खाल्लं का?
झाली तिथं.
तुला आणून
कशाचं खाल्लंच म्हणजे?
हा,
सकाळी बी.
आज पत्र आहे त्या
पहिलं झालं.
हा.
पिठावर कुड्या वडत आलीच.
रेगुडा काय केलं तू? काय केलं माझ्यासाठी तू?
काय केलं म्हणजे? मी केलेलंच खाल्लंच, वर घाललंच कोपरा वगैरे तर.
हा, बरं, तू काय खात नव्हतीस का? खात नव्हती का?
माझे मी करून खात होते, तुझ्या आणि आयत नव्हती खात.
हा, तो काय, वाय वाय, मला माहिती आहे या.
हा, गड्या आणि नुसतं आयत खायचं उचलाव काम करून.
होय होय, उचलाव काम करून तू बरी स्वयंपाक करत होती.
ए ए
हा.
हा, स्वयंपाक करत होती, काय करत होती?
पुणे, झोप निवांत, हिचं काय ऐकतीये?
आ, पौर्णिमा
काय ऐकते म्हणजे?
उठाय.
झोप, नॅप नको, काम नको, पौर्णिमा
झोपलेल तुम्हाला उठवाय आली आणि मला काय करेल?
तू झोप, मी आहे.
झोप.
ए, हिच्या नादाला लागू नका, आपलं घर
हिच्या नादाला
हा, नादाला
आपलं
अजिबात उठायचं नाही.
लागून गड्यावर माणसाला उचलून फेकाय लागली ती टाक तिच्या जीवावर.
नाही नाही, हिला सगळ्या उचलायची, आपटायची खाली.
नाही, सगळ्याला उचलून फेकाय लागली ती.
नाही, मारून टाका की मग सगळे समाधान होईल.
तू आलीच की आम्हाला मारायला?
मारा मला.
तू कशाला मार खाऊन घेते कुणाचा?
नाही नाही, मारून टाका एकदा, मग सगळ्यात बरं होईल.
कानसुला द्यायची ना मला. मला कानसुला दिल्या ह्याला बरं वाटायचंय आता.
हा.
कानसुला देणारी लय स्वतःला शहाणीच आणि स्वतःला लय मारखोरच मला समजायला लागली काय? घर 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 घर, माझं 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 करती जी ती.
माझंच आहे घर मग.
आम्ही आमच्या दार हा.
अगं तुझं जाय घे ना खरडून तुझ्या.
घर आम्ही बांधलंय, माझ्या नावा उतार आहे, तुमचं इथं काय नाही. जाऊ दे.
अयो,
बघितलं का मानाला इसका दिला त्यांच्या? बघितलं का? लिकरू एवढं एवढं बसल्या सकट तिथं तिला बघवलं नाही. नवरा तिथं उष्ट देऊन झोपल्या तर ढकलून दिलं. बस गा, दार लाव घरात, शिज शिज दार लाव.
कूलर आहे, कूलर पा, गरमी कशी?
बस आता घरातच बस. कूलर आहे ना, मग बस की घरात. माणसाला इसका दुसका देतेच काय?
काढू नका आता कोणी सुद्धा.
बोंबल काय बोंबलायची तेवढी घरातनच बोंबल आता. लय मार खोरावणी करते, कानसुलात देईल आणि काय देईल. पुन्मी पुन्मी करून नुसता हिने आरसा हेरलाय
ये.
ए, काला करू गपची झोप आता.
आजपतूर माझा. काल करून ती बायको करते, तुम्हाला भाऊजी दिसत नाही. भावाची मान मोडली मागे तर बघितलं ना फिरू सुद्धा तुम्ही सुद्धा. हा, नवऱ्याचा बी लय जीव तू भावावर. ती नवऱ्याकडे की झाली का हात? फक्त आलेले एकदा हात लावल्यावर केलं. मला इतके एकदा देते, एकदा नवऱ्याला माझ्या देते या का? तिचा हात असंच होत्याला की झिजून कुजून तत. बस की घरात आता म्हणली ना मला घरात बसते मी. तिथनं ढकलून देऊन गेलीस ना घरात, आता बाहेर येऊ नकोस, बस घरातच. हा, बस बस घरातच बस. येतच नाही, येतच नाही, माझंच घर आणि माझाच कटा. जता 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 दादागिरी जी. जर खोटं वाटत असलं तर माझं मागचं जाऊन व्हिडिओ सुरुवातीचं बघा, घर कोणी बांधलं इथं.
ए, काला करू तू पण काला करू, गपची बस.
कालवा करू नको. माझा कालवा दिसतो, बायकोचा दिसला नाही माहित का वाटलं तुम्हाला?
आता शांत राहायचं, आता.
हा? शांत हा, बायको शांत झाली बस झालं. आम्हाला नाही काय तर राग येत. तुला लाज, अगं तुला वाटते का लाज? दिराला ढकलून दिलास. कोंगाडे घरातनं काही वार पण वरतीच काय? हा, आणि तुला लय अक्कल आहे का? आमच्या अक्कल काढायला लागली जाता.
हा, दार लावून तूच गेलतीस की आधी आतनं कडी घालून बसलीस. बाहेर घातल्यावर काय दुखायला लागलं काय आता? काय हात लावायची गरज म्हणजे? सारा इटा ह्याच्यापासून खर्च माझ्या नवऱ्यानं केला, मिस्त्रीच्या पैशापासून, आणि नुसतं काय माल कालवला म्हणून आता दादागिरी गाजवतीच काय? माझं घर, माझं घर, घर कशी बांधते ती बघू. म्हणजे हा ह्याच्यावर बी हिचाच कब्जा, पुन्हा बी हिचाच कब्जा बी. हा, धावतीच काय धावणार आहेस मला एवढी? धावती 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 करून नुसतं माणसाला खेळ केला याच घरादाराचा.